Welcome to the new vlog friends. आणि रात्र झाली आहे, रात्रीचे वाजले आहेत आता 10 आणि मी आता व्लॉग स्टार्ट करते. आणि अनुष्का इथे भूताची स्टोरी बघत आहे टीव्हीवरती. तर कोण कोण कमेंट करून सांगा की कोणाकोणाला भूताचे पिक्चर आणि स्टोरीज बघायला आवडतात. आणि मी इथे पाणी घेऊन आली आहे, कारण तर मी पाणी आणायला गेलेली आणि 9:20 वाजलेले, मला माहितीच नाही कधी वाजले. आणि लगेच मग मी पाणीवाल्याला फोन केला, पण तो गेलेला. मग मी इथे आमच्या इथे शॉप आहे खाली, तिथे पाणी मिळतं, तर तिथे गेली. पण ते 20 लिटरची बॉटल असते ना, तर मला उचलायला थोडं प्रॉब्लेम, खूप जड असते ती. तर मग मी तिथे गेली, कारण काही म्हणजे मला पाणी पाहिजेच होतं, कारण संपलेलं पाणी. उद्या संध्याकाळपर्यंत नसतं पुरलं पाणी, कारण तो रात्री येतो, 9 साडेनऊच्या मध्ये येतो. मग ते सकाळचे वाजले आहेत 12 वाजले आहेत. आम्ही लेट उठलो आहे आणि खूप उशीर झाला उठायला, कारण आज संडे आहे, त्याच्यामुळे आज काय असा टाइमपास होणार. आणि दुसरी गोष्ट, रोज तर आठवड्यातून उठतो, सकाळी 6:30ला उठतो, 6ला उठतो, तर आज संडे आहे तर मी पण झोपली होती, अनुष्का पण झोपली होती. आमचा नाश्ता पण झाला आहे, उठून आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि आता जेवण वगैरे बनवायचं आहे, तर बघतो काय बनवते. तर चला, आणि मी 2 ब्लॉग्स टाकलेत गाईज, तर जाऊन नक्की बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर फॅन बंद कर ना, फॅनचा आवाज येतो मग बॅकग्राऊंडला, हा कर असा आवाज येतो. तर गाईज थांब ना जरा. तर आज संडे आहे, तर मला इच्छा झाली आहे चिकन खायची, अनुष्काला पण झाली आहे, पण अनुष्का म्हणते की बाहेरून मागूया.
झोमॅटो.
बाहेरून मला बाहेरून नको, मला घरी आणून करून खायची इच्छा झाली आहे, म्हणजे घरातलं चिकन खायची इच्छा झाली आहे.
म्हणजे चिकन लेग
तर बघू, इथे जवळपास नाही मिळत, मिळतं इथे पण गर्दीच दिसते, माणसं कोण दिसतच नाही, म्हणून मग मी जात नाही तिथे, कारण माहिती नाही कधीचं कधी कापून ठेवलेलं असेल चिकन, म्हणून मी जात नाही. पण मी आज जमलं तर चिकन आणणार आहे, कारण आज रविवार आहे आणि खूप इथे आल्यापासून मी एकदाच चिकन फक्त बनवलं आहे, चिकन बनवलंच नाही. तर बघूया आज चिकन बनवूया मस्तपैकी, कारण मला पण इच्छा झाली चिकन खायची आज. ही बघा माझ्याकडे आहेत आळूची पानं, वडीची आहेत ती, आणि मी इथे हे पीठ भिजवणार आहे. ह्या पिठामध्ये मी टाकलं आहे तिखट, मीठ, हळद, थोडासा काय बोलतात गरम मसाला आणि धना पावडर आणि इतकंच. आणि याच्यामध्ये आपण तीळ टाकणार आहेत थोडेसे. तर हे बघा इथे मी पीठ हे भिजवून घेतलं आहे वडीसाठी, आळूच्या वडीसाठी. आता मी हे पानाला लावून घेणार आहे. तर ही आळूची पानं आहेत, ते असं पान ठेवायचं आणि आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा असं. याच्यामध्ये तुम्ही चिंच पण टाकू शकता, पण मी नाही टाकली आहे, कारण ही आळूची वडीचीच पानं आहेत ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही चिंचेची गरज लागत नाही. काय काय लोक टाकतात.
हे असं लावतात,
हे असं लावून घ्यायचं
पूर्ण पानाला.
जास्त नाहीये, चारच पानं आहेत तरी पण. हे असं पोरी करायचं आहे. खूप हे मजेशीर असतं, म्हणजे करणं म्हणजे पण खूप मोठंच काम आहे हे. कोणी करून दिलं तर खूप चांगलीच गोष्ट आहे, आणि आपण करायचं असेल तर असे हात वगैरे खराब करावे लागतात आपल्याला. गाईच तुम्ही बघू शकता.
गाईच गाईच
आणि तुम्हाला जर रेसिपी हवी असेल माझ्याकडून, कोणती रेसिपी बघण्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे तर सांगा नक्की, कारण मी तुम्हाला दाखवेन रेसिपीज.
इंटरेस्टेड
मला येतं जेवण बनवता.
हो काय, मला तर माहितीच नव्हतं.
थांब,
तासापासून मम्मी हे असंच लावत बसलेली आहे
गप्प बस. एवढंसं लावायला अर्धा तास नाही.
म्हणून काय माहिती कधी मम्मी बनवते हे.
आणि तुला मिळतंय.
हो
तीळ पण टाकलेत मी ह्याच्यात गाईज, बघू शकता.
गाईचे जे तीळ पण टाकलेत ते आपण खातो ते तीळ,
पांढरे ते
तिळाचे तीळ. I think mummy ना ह्याला रोल करून ह्याच्यात ह्या गरम पाण्यात टाकणार आहे.
गरम पाण्यात नाही टाकणार आहे, चाळण ठेवणार आहे त्याच्यावर.
मग काय करणार आहेस? हां, चाळून ठेवली ते, पण ठेवणार तर आहे ना ह्याच्यात, ते ज्याचा जास्त मॅटर करतं. हे बघा, हे चौथं पान लावलंय अर्ध्या तासानंतर. हे जी काय मम्मी चोळून चोळून लावते. मसाज, मसाज ऑफ पान, पाणी पुरी. काय भारी वाटतंय ना. हे असं मम्मीने हार्ट बनवलेलं आहे, पानाचं heart. It is looking like wow wow.
Just looking like a wow.
हे संपवण्यात आलं आहे मम्मी, संपवायचं आहे फक्त,
शेवटचं राहिलं नाही
मग सगळं लावून टाकायचं.
आपलं जेवण.
अशी मम्मीने रोल करून वडी ह्याच्यावर ठेवली आता चाळीवर, आणि आता झाकण आहे.
झाकण ठेव.
ह्याला अर्धा तास लागणार, मग हा 10-15 हा 10-15 मिनटं याला लागेल बेक व्हायला.
अर्धा तास नाही, 10-15 मिनिटं, 10 मिनिटं तरी पाहिजे
तर नंतर मिळूया, बघूया.
आपलं जेवण.
तर हे बघा, इथे आपलं जेवण रेडी झालंय. ही ह्याची, सॉरी, आलूची वडी आणि वांग्याचं कालवण आणि चपाती. तर आपल्याला काही चिकन मिळालेलं आहे, कारण मी इथेच जाऊन आणलंय जवळ. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. आणि म्हणजे तिथे एक शॉप होतं चिकनचं, तर मी तिथे गेली. तिथे गेल्यानंतर त्याने ताजंच, म्हणजे मी गेली तेव्हाच तो कोंबडी कापत होता. मग तेच चिकन मी घेऊन आली. 80 रुपीजचं, म्हणजे आम्हाला दोघींना बस झालं. तर आता आपण चिकन बनवूया. खूप दिवसांनी बनवते, जास्त म्हणजे बनवलंच नाही, खूप दिवस झाले. वडापाव खाऊन घेऊया, कारण मी वडापाव आणले. असंच थोडं मन होतं, आता जेवण होईपर्यंत थोडं भूक लागली होती म्हणून वडापाव. हे बघा गाईज, मी रात्री चिकन बनवलेलं, पण रात्री व्हिडिओ काढायलाच विसरली. तर गाईज, संध्याकाळ झालेली आहे आणि मी बाहेरून पण जाऊन आली आहे, दूध वगैरे घेऊन आली, तेल पिशवी नव्हती, बाकी सगळं घेऊन आली आहे. तर आता आपण स्वयंपाक करूया. आता वाजलेत 8 वाजलेत, तर मी बनवणार आहे आता पनीर. <clears throat> फ्रीजमधून बाहेर काढले, तर त्याची तयारी करते मी आता. गाईज, पाऊस चालू झाला आहे आता, म्हणजे पाऊस पडत होता मागाशी, त्याचा हात दुखतोय. पाऊस पडत होता, आता थोडा थांबलाय. मगाशी मोठा पडतो, पडत नाहीये, थोडा रिमझिम रिमझिम थोडा पडतोय, कारण पाऊस पडतोय तर त्याच्यामुळे लाईट कधी पण जाऊ शकते. तर पटापट करून घेऊया, नाही तर लाईट मध्येच जाते. इथे पाऊस जरा पडला का लाईट घालून टाकतात, तर पटकन करून घेऊया. आणि खरोखर लाईट गेली आहे. अगं लाव ना. लाईट गेली आणि अनुष्काने हा लॅम्प घेतलेला ऑनलाईन, त्याच्यामुळे हा बरा पडला जरा. आणि त्याच्यावरतीच अनुष्का आता अभ्यास करत आहे. अभ्यास दाखव जरा. अभ्यास करत आहे. तो चार्जिंगचा बल्ब आणायला पाहिजे. अनुष्काची हँडरायटिंग बघा. चार्जिंगचा बल्ब आणायला पाहिजे, कारण लाईट इथे सारखी जाते. आणि नशीब मी वाटण वगैरे मसाला करून घेतला होता, त्याच्यामुळे भाजी मी फोडणीला टाकली.
ही बाई, मी बोललं लाईट जाणार म्हणून गेली लाईट.
10:30 वाजलेत गाईज, लाईट अजून पण आलेली नाही आहे. तर गाईज, इथे आपली पनीरची भाजी झाली आहे, दाखवते तुम्हाला. आता लाईट तर गेली आहे, पण आता आपण जेवून घेऊया, कारण 10:30 वाजलेत. झालाय आज. आणि बिग बॉस चालू आहे, म्हणजे बिग बॉस OTT चालू आहे.